7 जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष भगवान चंचे आणि शहराध्यक्ष भगवान भोईर हे दोन्ही नावं आपण जर बघितली तर भगवान नावं आहेत. त्यामुळे सुधाकर घारे यांच्यासोबत दोन भगवान असल्यानं त्यामुळे सुधाकर घारे यांच्या डोक्यावर दोन भगवानांचा हात कायम असणार आहे, असे उद्गार आमदार अनिकेत तटकरे यांनी काढले आहेत.
खरं तर सुधा शेठ, तुम्ही इतके भाग्यवान आहात की तालुक्याच्या अध्यक्षाचं नाव सुद्धा भगवान आणि शहराचं सुद्धा अध्यक्षाचं नाव भगवान. दोन भगवानांचा हात तुमच्या डोक्यावर असल्यामुळे तिथं कुठंच काही कमी पडणार नाही. आता 33 कोटी देव कमी पडले तर हे दोन देव तुमच्यासोबत असल्यामुळे तिथं काही फारशी काय अडचण येईल असं मला वाटत नाही. पण गमतीचा भाग सोडला तर संघटनेचं काम सुद्धा आपण चांगल्या रीतीने करताय.
त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये ही दोन जोडी पक्ष संघटना वाढवण्यासाठी महत्त्वाची भूमिका घेताना दिसून येत आहेत. भगवान चंचे हे तालुक्यामध्ये पक्ष संघटना बांधण्यासाठी सुधाकर घारे यांच्यासाठी सक्षमपणे काम करताना दिसून येत आहेत. तसंच शहराध्यक्ष भगवान भोईर हे सुद्धा तालुक्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी पोहोचवण्याची जबाबदारी पार पाडताना दिसून येत आहेत. ते सुद्धा जनसंपर्क कार्यालयामध्ये ठाण मांडून बसलेत. त्यामुळं घारे बाजूला दोन भगवान असल्यामुळं आगामी काळामध्ये निवडणुका सुधाकर घारेंना सोप्या जाणार हे मात्र नक्की. त्यामुळं कर्जतच्या राजकारणामध्ये दोन्ही नेत्यांची चर्चा होणार हे मात्र नक्की. VikasNama, कर्जत.